विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजच्या बुद्धिमापन चाचणी क्रमांक दहा जी की अक्षरमालिका या घटकावर आधारित होती, अक्षरमालिका किंवा अक्षरांची समूहाची मालिका, यामधील आपला पहिला प्रश्न आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला ओ टी ई हा एक अक्षर समूह दिला आहे, त्याच्यानंतर पी यू एफ हा अक्षर समूह दिला आहे, त्याच्यानंतर क्यू व्ही जी हा एक अक्षर समूह दिला आहे आणि पुढे आर डब्ल्यू एच हा अक्षर समूह दिलेला आहे. आणि पर्याय दिले आहेत आपल्याला S X I, S Y J, T X Z, X S X J. या प्रश्नाचं उत्तर आपण सहजपणे काढू शकतो. निरीक्षण असेल तर आपल्याला या प्रश्नाचं सहज उत्तर मिळेल. आता उत्तर बघा, इथलं पहिलं अक्षर ओ, पुढचं अक्षर पहिलं आहे पी, त्याच्यानंतर पुढचा पहिलं अक्षर आहे क्यू आणि त्याच्यानंतर पुढचं पहिलं अक्षर आहे आर. आपण ई बी सी डी जर बघितली तर पी क्यू आर ओ पासून ओ पी क्यू आर ही अक्षर आपल्याला क्रमाने दिसतात. म्हणजे पुढच्या अक्षर समूहातलं पहिलं अक्षर हे निश्चितपणे एस असणार आहे. आता त्याच्यानंतर आपण प्रत्येक अक्षर समूहातलं दुसरं अक्षर बघू. टी, टी नंतर यू आहे, टी यू व्ही डब्ल्यू. म्हणजे ही अक्षर जर बघितली T U V W, alphabetically ते क्रमानं पुढे चाललेत. डब्ल्यू नंतर पुढचं अक्षर जे आहे ते आहे एक्स आणि मग एक्स हे अक्षर पुढच्या अक्षर गटात दोन नंबरला येणार आहे. एस न सुरू होणारा आणि पुढचा अक्षर एक्स असणारा आपल्याकडे एकच पर्याय आहे, सॉरी दोन पर्याय आहेत. म्हणजे तिसरं अक्षर सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. तिसरं अक्षर आपलं बघू, E F G H, E F G आणि एच. एच नंतरचं पुढचं अक्षर जे असणार आहे ते असणार आहे आय. म्हणजे एस एक्स आय हा अक्षर समूह इथं प्रश्नचिन्हाच्या जागी येणार आहे, जो की पर्याय क्रमांक एक आहे.